दीपनगरच्या महाजनकोच्या समोर आज लोकसंघर्ष मोर्चाच्या माध्यमातून तिसरा दिवस आहे आंदोलनाचा. खरं म्हणजे महाराष्ट्रामध्येच नव्हे तर पूर्ण देशामध्ये नवरात्रीचा सण मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो आहे आणि महाजनकोमध्ये ज्यांची शेतं खराब झाली आहे, ज्या लोकांचा रोजगार संपतो आहे, ज्यांना ह्या सगळ्या प्रकल्पामुळे आपलं जीवनमान उद्ध्वस्त करावं लागतो, आरोग्याचे प्रश्न निर्माण झाले आहेत, अशा सगळ्या माझ्या नवदुर्गांना मात्र दुर्दैवानं महाजनको रस्त्यावरती बसायला लावतं आहे, ही अत्यंत शर्मेची बाब आहे. एकोणावीस सप्टेंबर रोजी एक निकाल हायकोर्टामध्ये आला, ज्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की जो प्र आम्ही जे फिर्यादी आहोत त्यांच्याबरोबरच ज्यांना आम्ही आरोपी केलेलं होतं त्यालाही ठेका मिळाला, पण त्याचबरोबरीनं त्याच ऑर्डरमध्ये असं म्हटलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रकल्पग्रस्तांचा जो अधिकार आहे वीस टक्क्याचा, त्याप्रमाणे त्यांना राखेवरती त्यांचा अधिकार आहे आणि तो त्यांना दिला पाहिजे. पण हे अधिकाऱ्यांनी जो आमचा आम्ही ज्याच्यावरती फिर्याद केलेली होती तो मात्र त्याला ठेका चालू केलेला आहे आणि इथल्या वीस टक्के प्रकल्पग्रस्तांचा ठेका चालू करण्याला अनकानी करतायत. याच्यामध्ये आर्थिक व्यवहार आहेत का? याच्यामध्ये राजकारण आहे का? याच्यामध्ये काही मुठभरांना मोठं करायचं आणि प्रकल्पग्रस्तांना मात्र विस्थापित करायचं हे धोरण आहे का, असा अनेक प्रश्न घ्यायला इथे जागा आहे. आणि म्हणून आम्ही महाजनकोंच्या मोराळे साहेबांपासून सर्वांना या आंदोलनातनं इशारा देऊ इच्छितो की आमचा अंत बघू नका. आम्ही लोकसंघर्ष मोर्चाच्या माध्यमातून शेतकरी, कष्टकरी, आदिवासी, महिला, दलित एकत्र लढतो, हे एकटे नाहीत. आम्ही याच्यासाठी थांबलेलो आहोत की अजितदादांनी आम्हाला आश्वासन दिलेलं होतं आणि म्हणून आम्ही इथे थांबलेलो आहोत. पण जर हा प्रश्न सुटला नाही तर मात्र आम्ही पूर्ण महाजनकोला घेरल्याशिवाय राहणार नाहीत. एका बाजूला रस्त्यावरची लढाई आणि दुसऱ्या बाजूला कायद्याची लढाई, म्हणजे तुम्ही कंटेम ऑफ कोर्ट करता आहेत हे लक्षात घेऊन आम्ही ऑर्डरच्या संदर्भामध्ये सुद्धा कोर्टात जाऊ. आणि मुंबईला पाच तारखेला अजितदादांनी आम्हाला बोलवलेलं आहे, तोपर्यंत याचा निकाल लागून निर्णय नाही झाला तर मोठा संघर्ष उभा राहील आणि मोराळेंना हे भोगावं लागेल, हेही या निमित्तानं आम्ही सांगतो.